शॉपमध्ये जावं लागतं, शॉपमध्ये जावं लागतं आणि तिथून ती वस्तू शॉपमध्ये येते कशी? एक विशिष्ट चॅनलच्या माध्यमातून ती वस्तू त्या आपल्या कुठे शॉपपर्यंत येते. मध्ये असतात CFA agent, stockager, retailer, wholesaler, वेगवेगळे जे हे असतात ना, यांच्यामध्ये तो आपला जो येणारा पैसा हा वाटला जातो. उदाहरणार्थ 40 रुपयाची वस्तू आहे, जर आपण त्याला 100 रुपयाला आणत असू तर जो येणारा पैसा आहे तो ह्या लोकांच्या मध्ये वाटला जातो आणि त्यातले 60 ते 70% लोक जो पैसा आहे तो कोणामध्ये वाटला जातो? ऐश्वर्याताई, अमिताभ बच्चन सर, मेरे सौंदर्य का राज लक्स आली का घरी लक्स द्यायला? सो ऐश्वर्याताई, मग कसं काय आपण एवढं बिनधास्त लावतोय आणि आमचे लीडर्स तुम्हाला सांगताय विथ सर्टिफिकेट, विथ प्रूफ की चांगला आहे, लावून घ्या, तरी आपण किती चार चारदा प्रश्न करतो. गोष्ट खरी आहे ना? ती गोष्ट आहे. तर मध्ये 60 ते 70% पैसा कोण खातं? हे अमिताभ बच्चन, क्रिकेटर्स, वेगवेगळे सेलिब्रिटी लोक हे खोटं बोलून ॲडव्हर्टायझिंगमेंट करतात, खोटं बोलून जाहिरात करतात. तुम्ही आम्ही खरं बोलून नाही करू शकत का हो? करू शकतो ना, करू शकतो का? आज जर एक अजय देवगण माहिती आहे ना सगळ्यांना, हिरो अजय देवगण जर विमल पान मसाला, जुबान केसरी याची ॲडव्हर्टाइजमेंट करू शकतो, कॅन्सर तयार करणारे उत्पादन जर ते लोक विकू शकतात, तर तुम्ही आम्ही कॅन्सरपासून मुक्तता देणारे, कॅन्सर बरा करणारे उत्पादन नाही विकू शकत का हो? सांगू नाही शकत लोकांना? काय प्रॉब्लेम आहे आपल्याला? तर ते आपल्याला करायचं आहे. जे आपल्याला कॅन्सर मुक्त भारत आणि केमिकल फ्री शेती, आपल्याला हा आपला टॉपिक आहे, तोच टॉपिक आपण इथे बघणार आहोत. ओके, तर समजा म्हणायला सांगायचा माझा उद्देश काय आहे, आपण जी इंडस्ट्री आपण बघतो आहे ह्या इंडस्ट्रीला म्हटलं जातं डायरेक्ट सेलिंग. इथं फेस टू फेस इंटरॅक्शन असतं, ओरली आपण सांगत असतो, इथे ओरली असतं सर्व. आपण म्हणजे पहिले मी प्रोडक्ट वापरले, मला विश्वास झाला तरच मी तुमच्याजवळ येईल ना, मलाच आवडले नाही तर मी कशाला जाईल कुणाकडे? हा तो कन्सेप्ट आहे. घरी बसूनही महिला चांगल्या पद्धतीने करू शकतात. महिलांसाठी मोठी एम्पॉवरमेंट आहे. महिला चांगल्या पद्धतीने हा बिझनेस करू शकता, मुलं सांभाळून, घर सांभाळून, सासू सासरे सांभाळून, सगळं काही सांभाळून. असं स्वतःला कधीच कमी समजायचं नाही. मी पण का, तुम्ही जे करू शकता ते कोणीच करू शकत नाही. म्हणजे खूप छान हा बिझनेस आहे, सगळ्यांसाठी हा खुला दरबार आहे, कोणी कसंही कशा पद्धतीने करू शकतं. प्रश्न पडला असेल, अच्छा, तर प्रश्न पडला असेल डायरेक्ट सेलिंग हा बिझनेस.